मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. आपण गेल्या भागापासून, अर्थात गेल्या भागानंतर काहीसा अंतराळ झाला मध्ये थोडंसं काही अपरिहार्य कारणामुळं, त्यामुळं हा शिक्षणविषयक दुसरा भाग बनवताना थोडा वेळ होतो आहे मला. आपण गेल्या भागामध्ये पाहिलं, पालकत्वाविषयी मी माझे विचार व्यक्त केले होते. आता त्याला अनुसरून ह्या भागामध्ये आणखीन काही पुढच्या गोष्टी मी मांडतो आपल्या पुढं. यामध्ये एक विशेष सांगण्यासारखी गोष्ट जी गेल्या भागामध्ये मी थोडीशी सं संदिग्धपणानं मांडली होती, ती आता थोडी खुलेपणानं मांडतो ह्या भागामध्ये. अनेक वर्ष मी ॲडमिशन काउन्सिलिंग ह्या सेलमध्ये काम केलं, दहा वर्षापेक्षा जास्त काम केलं. आणि ते काम करत असताना महाराष्ट्रामध्येच वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे अगदी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर गोव्या गोवामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या ठिकाणी सेलमध्ये जाऊन पालकांशी सुसंवाद सा साधण्याचं मला भाग्य लाभलं होतं. त्यावेळेला पालकांचा एक महत्त्वाचा एक प्रश्न असत होता, सगळ्यात महत्त्वाचा मिलियन डॉलर क्वेश्चन असायचा की आपला हा हे केल्यानंतर, कोर्स केल्यानंतर पॅकेज कितीचं मिळणार. तेव्हा अर्थातच मी त्यांना बऱ्याचशा बॅकग्राऊंड सांगत होतो. पॅकेजपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आपला पाल्य हा तयार होणं, त्या विशिष्ट एका टप्प्यामधून जायला ते जे काय ट्रेनिंग असतं, ते चार वर्षाची डिग्री घेण्याचं जे एक ट्रेनिंग असतं, व्यावसायिक ट्रेनिंग असतं ते एक प्रकारचं, त्यासाठी आपला पाल पाल्य मानसिकदृष्ट्या कसा तयार पाहिजे ह्याविषयी त्यांना मी बोलत होतो. पण तरी ते फारसे कन्व्हिन्स झालेले दिसत नव्हते. त्यांना सुरुवातीलाच एक प्रकारची हमी अस हवी असत होती की पॅकेज कितीचं मिळणार. दुसरं, मी पब्लिसिटी विभागामध्ये सुद्धा एक दहा वर्ष काम केलं. त्यामुळं वेगवेगळ्या ह्या एजन्सीच्या येणारे संबंध होते. ह्या दोन्ही गोष्टींचा परिपाक असा झाला की साधारण पालकांमध्ये किंवा पाल्यांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये साधारण त्या टप्प्यावरची मानसिकता काय असते याचा अंदाज यायला खूप मदत झाली. आणि बऱ्याच वेळेला असं दिसायचं आमच्या त्या लावलेल्या एखाद्या स्टॉलवर, आता पुण्याला उदाहरणार्थ गणेश कला क्रीडा मंचमध्ये आमचा स्टॉल लावला जायचा, त्यावेळी येणारे ते पाल्य असायचे, ते मुळात त्यांची तयारी असत नव्हती एखाद्या कोर्सकडे येण्यासाठी. त्यांना अन्य काहीतरीच क काहीतरीच करायचं असायचं आणि केवळ पालकांच्या दडपणामुळं त्यांना एखादा विशिष्ट कोर्स वगैरे निवडायची शेवटी पाळी यायची. हे तितकंसं बरं नव्हे. त्याच्या त्याचा कल मी गा गेल्या भागामध्ये सांगितल्याप्रमाणे त्या मुलाचा किंवा मुलीचा कल ज्या विषयांकडं लहानपणापासून ओढा आहे तिकडं त्यांना घातल्यानं त्यांच्या भावी आयुष्यामध्ये एकतर ते अगदी स्वेच्छेनं मनापासून आनंदानं काम करतील आणि दुसरं तो अभ्यासक्रम जो पूर्ण करावा लागतो तो अभ्यासक्रम पूर्ण करताना ते आन आनंदानं ते पार पाडतील. त्यामध्ये कुठली त्यांच्या मनाविरुद्ध मनाविरुद्ध सक्ती केल्यासारखं किंवा लादल्यासारखं ते करणार नाहीत. हे बऱ्याचदा पुढं दिसूनही येत होतं. ज्यावेळेला हे कोर्सेस चालतात इंजिनिअरिंगचे किंवा टेक्नॉलॉजीचे, त्यावेळेला ते स्पष्ट दिसून येतं की त्यांना फारसा ओढा नसतो, कुठल्या तरी दडपणाखाली ते आल्यासारखे वाटत असतात. त्यामुळे त्यांना त्यामध्ये रस घ्यायला प्रवृत्त करता येत नाही, फार कष्ट करावे लागतात त्यासाठी. आजच्या या भागामध्ये थोडक्यात मी जरा एक वेगळ्या प्रकारचे विचार मांडणार आहे, जे मी कधीकधी वर्गामध्ये सुद्धा बोलत होतो मुलांना, की उपाधी काही आपण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काही अशा मोठ्या व्यक्ती पाहिल्या की मला आठवतं की जिचकार सर होते, त्यांच्या अनेक उपाध्या होत्या त्यांच्या नावामागं. आणखीन असे वेगवेगळे लोक असतील, पण केवळ उपाधी असणं म्हणजे ती व्यक्ती ज्ञानी असणं असा होत नाही. जसं आपण एखाद्या आम्ही ॲडमिशनच्या वेळी सांगत होतो की एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही ज्यावेळी ॲडमिशन घेता त्यावेळेला N B A, National Board of ॲक्रिडिटेशनचं त्याला ॲक्रिडिटेशन आहे का नाही पहा वगैरे असे काही निकष असतात, ते पाहिले जावेत. ॲप्रूव्ड आहे की नाही, A I C T All India Council for Technical education हे ॲप्रूव्ड इन्स्टिट्यूट आहे की नाही वगैरे वगैरे. तसं ह्या उपाधीबाबत केवळ एखादं पदवीचं एक सर्टिफिकेट, एक कागद मिळाला याचा अर्थ तो माणूस ज्ञानी आहे असा होत नाही. अर्थात त्याची उलटपक्षी बाजू देखील आहे, ती देखील मला मान्य आहे की तुम्ही ज्यावेळी एखाद्या कॅम्पस रि रिक्रुटमेंटसाठी बसता किंवा एखाद्या नोक व्यवसायासाठी अर्ज करता त्यावेळी त्यांची आपलं काय डिग्री सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा पदविका सर्टिफिकेट वगैरे बघितलं जातं, हे निश्चित आहे. पण तरी सगळ्यात मूळ ह्यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की उपाधी हे ज्ञानाची गॅरंटी नव्हे. It does not indicate that person is very knowledgeable. ज्ञान हे पदवीनेच प्राप्त होते असे नाही. माझ्याच एका लेखामधला मी हे थोडक्यात आपल्यासमोर मांडतो. किंवा पदवी घेतलेली व्यक्ती ही ज्ञानी असते असेच नाही, पण आपल्या धारणा इतक्या पक्क्या आहेत की आपल्या बायोडेटामध्ये, सी व्हीमध्ये, प्रोफाईलमध्ये ह्यांना अन ह्यांचा अंतर्भाव केलेलाच असतो. त्यामुळं केवळ एखाद्या डिप्लोमाची तीन वर्ष पूर्ण केली किंवा एखाद्या डिग्रीची चार वर्ष पूर्ण केली म्हणजे ती व्यक्ती, तो मुलगा, तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी हे ज्ञानी झाले असा अर्थ होत नाही. आणि आजच्या विशेषतः आजच्या काळामध्ये दोन हजार वीसच्या नंतर तर मी अगदी खात्रीनं सांगू शकतो, कारण दोन हजार वीसला ज्यावेळी हे कोरोनाचा हा संसर्ग उद्भवला त्या काळामध्ये ऑनलाईन लेक्चर्स घेण्याची प्राप म्हणजे पाळी आली सर्वांवर आणि अगदी शाळांपर्यंत एक प्रकारे ती म सरकारची देखील ती एक अपरिहार्यता होती की तशा पद्धतीनं जाणं क्रमप्राप्तच होतं. पण त्यानं मोठं नुकसान झालं. मात्र मोठं नुकसान म्हणजे का, कारण विद्यार्थ्यांचं स्क्रीन रीडिंग, स्क्रीन प्रेझेन्स किंवा स्क्रीन रीडिंग ह्याला अनेक जगभरातून असे अहवाल आहेत. स्वीडनचा तर नुकताच माझ्या वाचनात आलेला अहवाल आहे की दोन हजार नऊ ते दोन हजार एकवीसपर्यंत त्यांनी हा प्रयोग राबवला की जिथं शक्य आहे तिथं डिजिटलायझेशन करायचं क्लासरूमचं. पण त्याचे तोटे मात्र त्यांना जसे दिसायला लागले की एकाग्रपणानं वाचायला खूप त्रास होतो आणि फार फार काळ एकाग्रता राहू शकत नाही स्क्रीनवर. तेच उलटपक्षी जर ग्रंथांमध्ये, पुस्तकांमधून वाचलं आणि वहीमध्ये लिहिलं किंवा पाटीवर लिहिलं अगदी, तरी त्यामध्ये एकाग्रता चांगली टिकते असा निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे. तोच तीच बाब इथं उपाधीबाबत लागू होते. एखादी डिग्री किंवा डिप्लोमा हे त्या विद्यार्थी विद्यार्थिनीच्या ज्ञानाची इंडिकेशन असू शकत नाही. अगदी ह्याची उदाहरणं पुराण काळामध्ये सुद्धा आहेत. भारद्वाज ऋषींनी ज्यावेळी ब्रह्मदेवांच्याकडे सर्व ज्ञान द्या, वेदांचं ज्ञान द्या अशी मागणी केली, तेव्हा त्यांनी ते त्याचे ज्ञानाचे डोंगर राशी दाखवल्या त्यांना. आणि ही गोष्ट खरी आहे, कारण ज्या काळामध्ये आपलं वेदांचं ज्ञान वगैरे व्यक्त झालं त्या काळामध्ये काय पदव्या नव्हत्या, गुरुकुल पद्धतीमध्ये पदव्या असत नव्हत्या. गुरुनी सांगितलं की हा विद्यार्थी किंवा ही विद्यार्थिनी वेगवेगळ्या आपल्या मोठ्या विद्यापीठं जी होती, तक्षशिला, नालंदा वगैरे, इथं चौसष्ट कला शिकवल्या जायच्या आणि त्या गुरुनी एकदा सांगितलं की हा ह्या अमुक एका विषयामध्ये पारंगत झालेला आहे, चौसष्ट कलांपैकी ह्या कलेमध्ये पारंगत झाला, त्याला सर्वांची मान्यता असायची. ती ग्रंथालय आपण आपण निश्चित आपण ऐकलं असेल, वाचलं असेल किंवा यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ बघितले असतील. महिनोन महिने ते ग्रंथालय जळत होते. सुदैवानं आपल्या मराठीमध्ये भालबा केळकर साहेबांनी आपले जुने हे सगळे शास्त्रज्ञ जे होते, म्हणजे सुश्रुत म्हणा, चरक म्हणा किंवा आर्यभट म्हणा, भास्कराचार्य म्हणा, असे हे जुने सगळे जे वेदज्ञ ऋषी होते किंवा सायंटिस्ट होते खऱ्या अर्थानं, त्यांची चरित्र थोडक्या थोडक्या बुकलेट फॉर्ममध्ये, छोट्याशा पुस्तिकेच्या रूपामध्ये प्रकाशित केलेले आहेत आणि ती खरोखर वाचण्यासारखी आहेत. त्यांच्यात त्यामध्ये तक्षशिला आणि नालंदा दोन्ही विद्यापीठांचा सुद्धा उल्लेख वेगळ्या पुस्तकांमध्ये आहे. आपली शिक्षण पद्धती त्या काळामध्ये कशी होती वगैरे. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की ज्या वेगवेगळ्या आपल्या आपण आज एका भागामध्ये मी असं म्हटलं आहे की योग साधना किंवा मेडिटेशन वगैरे ह्यांचा जो मार्केटिंगचा जो फंडा निघालेला आहे त्याच्याऐवजी आपण त्यांचं मूळ जर सार समजून घेतलं, जे उपाधिरहित आहेत, जे प्रसिद्धी परांगमुख आहेत अशा काही व्यक्तींकडून, कारण बहुतांशी वेळा आपल्याला असं दिसतं की ह्या व्यक्ती ज्या समोरून सांगणाऱ्या असतात त्यांचा मूळ पाया बराचसा अंशी कच्चा असतो, तितकंसं ते त्यामध्ये पारंगत असत नाहीत. आणि केवळ शारीरिक कसरती याचा अर्थ योग नव्हे, हे मी मागेही एकदा नमूद केलेलं आहे. तेव्हा जी ही उपाधिरहित शिक्षण आहे, व्यावहारिक शिक्षण हे त्याच्या पद्धतीनं चालेल. त्याच्यावर मी पुढच्या भागांमध्ये बोलणार आहे की वैज्ञानिक शिक्षण म्हणजे काय खऱ्या अर्थानं. तर ते त्याचा जो एक syllabus असेल, कंटेंट असेल, ते ते त्यांच्या पद्धतीनं जायला हरकत नाही. ती एक शास्त्रच आहेत, ते नाकारता येत नाही आपल्याला. पण त्याचबरोबर सर्वांगीण विकास होण्यासाठी ज्या इतर त्या व्यक्तीला व्यक्तिमत्व विकास जे खऱ्या अर्थानं म्हण्या म्हणू शकू आपण, ते काही प्रमाणात ए I C टीनं आजच्या syllabus मध्ये हे अंतर्भूत केलेल्या आहेत गोष्टी.
पण तो विषय म्हणून घेताना परत विद्यार्थ्यांचे दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन किंवा त्यांचा कल त्याकडे आणखीन जरा वेगळा असतो. खऱ्या अर्थानं जे ते जर रुजायचे असतील तर मी मागच्या भागांमध्ये म्हटल्याप्रमाणे घर हेच विद्यापीठ असतं आणि ह्याचं बरंचसं शिक्षण घरामध्ये जर सुरुवात झाली तर ते खऱ्या अर्थानं जे आपले संतपुरुष, सिद्धपुरुष जे खरोखर उत उत्तुंग होऊन गेले ते उपाधिरहित होते. त्यांच्यामागं कुठल्या पदव्या कोणी लावल्या नव्हत्या, त्यांनी बिरुदावली कुठली मिरवली नव्हती, तरी त्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या काळाच्या कसोटीवर खऱ्या उतरून आज देखील त्या तितक्या तितक्याच लागू पडत आहेत. ही गोष्ट खरोखर लक्षात घेण्यासारखी आहे. त्यामु त्यामुळं खऱ्या अर्थानं ही शिक्षण व्यवस्था पुढं व्यवस्थित सरकायची असेल, syllabus मधले चेंजेस काळानुरूप होणं हा भाग अलगी अलिदा आहे, ती गोष्ट वेगळी आहे. पण आपण स्वेच्छेनं घरगुती स्तरावर, वैयक्तिक स्तरावर आपण उपाधिरहित शिक्षण कसं पुढं रेटू शकतो, चांगल्या अर्थानं राबवू शकतो, ह्याचंही उत्तम उदाहरण होईल. मला वाटतं आपण आपल्याला जे मी हे विचार मांडलेत ते आपण निश्चित काही अंशी विचार कराल त्याच्यावर, जर आपल्याला योग्य वाटले असतील तर. आणखीन काहीमध्ये या यामध्ये जर सूचना असतील तर आपण मला जरूर कळवा आणि आपल्या सूचनांचा निश्चित मी पुढच्या भागांमध्ये अंतर्भाव करण्याचा प्रयत्न करीन. पुढचे भाग शक्यतो लवकर दे देण्याचा प्रयत्न करीत आहे. आपल्या आता रजा घेतो, पुढच्या भागामध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.